ची कोल्हापूरची Mahadevi हत्ती नांदणीतील तिला पेटा नावाच्या कायद्याखाली अंतर्गत करून काही कारणं देऊन अंबानींच्या वनतारा त्या म्हणजे व्यावसायिक वनतारामध्ये नेलं गेलं. परंतु कोल्हापूरची भावना आहे की अशा हत्तीचा आम्ही खऱ्या अर्थानं सगळ्यांची आमची भावना असलेली हत्ती तिला घेऊन जाण्यासाठी आम्ही सगळी कोल्हापूरकर लढत असतो. परंतु हा स्वतःला hindustani bhau म्हणून समजणारा हा जो विकास पाठक आहे ह्यानं अपशब्द कोल्हापूरकरांच्या विरोधात ज्यावेळी वापरला तेव्हा कोल्हापूरची जनता खऱ्या अर्थानं पेटलेली आहे. आम्ही कोल्हापूरचा गूळ जसा देतो तसं जर आमचे अपशब्द वापरला तर आमचा महारवाडा आहे, मांगवाडा आहे, इथल्याशिवाय एवढ्याच तेवढ्याच ताकदीचे आहेत, त्या तुला सहन होणार नाही. तुझं खऱ्या अर्थानं इंस्टाग्राम आणि फेसबुक बघ, तू का बंद करून ठेवलाय तुला कळल. कोल्हापूरकरांचं पायतान हे तुला खऱ्या अर्थानं आता जिथं दिसशील तिथं कोल्हापूरकर हे पायतान घेऊन हातात घेणार आणि तुला ठोकणार.